नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक आर्थिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच आर्थिक सकारात्मक बदल घडू शकतात. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. आपल्या आयुष्यात आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे ही प्रत्येकाची महत्त्वाकांक्षा असते, पण आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी योग्य नियोजन, बचत आणि गुंतवणूक महत्त्वाची ठरते. यासाठी पहिले पाऊल म्हणजे तुमची आर्थिक उद्दिष्टे ठरवणे. या प्रवासात धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड या अविनाश परांजपे लिखित ग्रंथाच्या मदतीने आपण जाणून घेणार आहोत की अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्टे कशी निश्चित करायची, आपल्या पगाराचा आणि खर्चाचा योग्य उपयोग कशा प्रकारे करायचा आणि आर्थिक यशासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. तर चला, तुमच्या आर्थिक स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी हा महत्त्वाचा टप्पा समजून घेऊया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आमचे मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर ते नक्कीच पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या मुख्य विषयाला. तुमची आर्थिक उद्दिष्टे ठरवा. आपल्या गरजेला पैसा हवा असेल तर व्यवस्थित नियोजन करून त्याप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक असते. ही गोष्ट जय आणि नीता यांना अवी काकांचे भाषण ऐकून आल्यावर चांगलीच पटली. त्यानंतर त्यांच्याकडे त्यांचा मित्र राजेश आणि त्यांची बायको माला नेहमीप्रमाणे गप्पा मारायला आले. ते दोघेही हुशार होते आणि चांगली नोकरी असल्यामुळे त्यांना पगारही भरपूर प्रमाणात होता. पण दोघेही खर्चिक स्वभावाचे असल्याने महिनाअखेर शिल्लक काहीच राहत नसे. जय आणि नीता हे त्यांना वारंवार त्यांचा खर्च कमी करण्याविषयी सांगत, पण पालथ्या घड्यावर पाणी. आजही त्यांच्याबरोबर नेहमीच्या गप्पाटप्पा झाल्यावर जयने चर्चेची गाडी गुंतवणुकीच्या विषयाकडे वळवली. तुम्ही अविकाकांच्या अर्थनियोजनाविषयीच्या भाषणाला यायला पाहिजे होते, तुम्हालाही खूप चांगल्या गोष्टी कळल्या असत्या. आम्ही त्यांच्या भाषणातले मुद्दे लिहून घेतले आहेत आणि नंतरही त्यांना भेटून आलो. जय त्यांना म्हणाल्या, आम्हालाही भाषण ऐकायला आवडले असते, पण कंपनीत नवीन प्रोजेक्टवर काम चालू झाल्याने यायला जमले नाही. पण आम्हाला त्यातले महत्त्वाचे मुद्दे तुम्ही नेहमीप्रमाणे सांगालच. राजेश आणि माला म्हणाले, महाआश्चर्य, तुम्हा दोघांना गुंतवणुकीविषयी काही समजून घ्यायचे आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. या मतपरिवर्तनाचे कारण काय? नीताने जणू ओरडूनच विचारले. आमची छोटी मुलगी अन्या, तिच्यामुळे आम्ही खडबडून जागे झालो. तिला शाळेत प्रवेश घ्यायला गेलो आणि फी आणि इतर खर्चाचे आकडे ऐकून मला जणू चारशे चाळीस व्होल्टचा शॉकच बसला. मला आठवते की त्या चिमुरडीच्या एक वर्षाच्या फीमध्ये आपले शाळेचे अख्खे शिक्षण झाले होते. मित्रांनो, आपलीसुद्धा अशाच प्रकारची प्रक्रिया झालेली आहे आणि आपल्याला सुद्धा हा अनुभव आहेच. म्हणून आम्ही ठरवले की झाले तेवढे बस, यापुढे खर्चावर काटेकोर नजर. म्हणूनच पहिल्यांदा तुझ्याकडे आलो. आता बचतीचे धडे घेतलेच पाहिजेत, नाहीतर आमची अन्या शाळेत जाऊ शकणार नाही. माला आणि राजेशने त्यांच्यात हा बदल कसा घडून आला त्याचे वर्णन केलेले आहे. वा छान, जर खरेच तुम्ही शहाणे बनून खर्च कमी करणार असाल तर अभिनंदन. अविकाकांनी सांगितल्याप्रमाणे जय सांगू लागला, आपल्याला संपूर्ण आयुष्यभर पैशाची गरज असते आणि ती बदलत राहते. त्यासाठी कधी आणि किती पैसे लावणार आहेत याचे नियोजन करून त्या त्या टप्प्यावरची आवश्यक रक्कम आपल्याकडे असली पाहिजे. त्यासाठी आर्थिक उद्दिष्टे ठरवून आपण गुंतवणूक केली तर आपली स्वप्ने विसरून जायचे प्रसंग आपल्यावर येणार नाहीत. शिक्षण संपवून आपण पैसे मिळवायला सुरुवात केली की लगेचच पुढील आयुष्याचे आर्थिक नियोजन करायला पाहिजे. आर्थिक उद्दिष्टे ठरवून ती पुढील किती वर्षामध्ये साध्य करायची आहेत हे ठरवून त्यांची अशी विभागणी करायची आहे. कशी पहा, अल्पकालीन म्हणजे शॉर्ट टर्म साधारणपणे तीन वर्षापर्यंत, मध्यमकालीन म्हणजेच मीडियम टर्म म्हणजेच साधारणपणे चार ते दहा वर्षापर्यंत आणि दीर्घकालीन म्हणजेच लाँग टर्म साधारणपणे दहा वर्षापेक्षा जास्त. अशी विभागणी करण्याची गरज काय आहे? राजेशने विचारले. आपली गुंतवणूक कशी आणि कोणत्या प्रकारात करायची हे ठरवण्याकरता या विभागणीचे महत्त्व आहे. जसे की धावण्याच्या शर्यतीमध्ये छोटा पल्ला, मध्यम पल्ला, दीर्घ पल्ला आणि मॅरेथॉन म्हणजेच बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटर या प्रकारांमधले धावपटू वेगवेगळे असतात. त्यांची उंची, शरीरयष्टीसुद्धा सारखी नसते. जसा एकच धावपटू सर्व प्रकारच्या स्पर्धा जिंकू शकत नाही, तसा एकच गुंतवणूक प्रकार सर्व उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी उपयोगी पडत नाही, जयने स्पष्टीकरण दिले. मित्रांनो, यासाठीच आम्ही तुमच्यासाठी Share मार्केटचे तीन प्रकारचे कोर्स घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये बेसिक कोर्स हा तुमच्यासाठी अगदी मोफत आहे, ज्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा मिळून जाईल. तुम्ही संपर्क करू शकता आणि हे सर्व नियोजन तुम्ही शिकू शकता. यापुढे पावले आपण कशी उचलली ते सांगायला जय आणि नीताने सुरुवात केली. आम्ही आमचे आर्थिक उद्दिष्ट पत्रक तयार केले आहे. आज कुठलीही वस्तू हप्त्याने मिळत असली तरीही आवश्यक तेव्हाच कर्ज घ्यायचे आणि क्रेडिट कार्डही फक्त सोयीसाठी म्हणून वापरायचे असे आम्ही ठरवले आहे. अशी काळजी घेतली नाही तर आपणही कर्जबाजारी होऊन अडचणीत येऊ शकतो. जय आणि नीता यांनी त्यांचे आर्थिक उद्दिष्टपत्रक त्या दोघांना दाखवले.
जय आणि नीताचे उद्दिष्ट पत्रकात नेमके काय मुद्दे होते? तर आर्थिक उद्दिष्टामध्ये होतं T V, fridge, motor car इत्यादी, मुलांचे शिक्षण, घर घेणे, परदेश भ्रमण, मुलांची लग्ने, निवृत्तीची तरतूद आणि ते कोणत्या प्रकारचे नियोजन आहे ते सुद्धा त्यांनी तयार केले. मित्रांनो, आता वेळ आलेली आहे की तुम्ही आता कोठे आहात हे विचार करण्याची. तुम्ही तुमचे फायनान्शियल गोल स्टेटमेंट छानच बनवले की, पण याकरता रक्कम कशी जमवणार आहात? राजेशला ते पत्रक पाहून आश्चर्य वाटले होते आणि प्रश्नही पडला की एवढी रक्कम ते कशी उभी करणार? पूल समोर आल्यावरच ठरवू तो कसा पार करायचा ते, असा त्यांचा स्वभाव असल्याने एवढ्या लांबचा काही विचार करणे त्यांना झेपलेच नाही. घरासाठी आम्ही कर्ज घेणार आणि आमची आतापर्यंतची आणि पुढची बचत घालून आम्ही इतर सर्व गोष्टी घेऊ. आमच्या सध्याच्या आर्थिक स्थितीचा ताळेबंदही आम्ही मांडला आहे. त्याकरता गेले काही महिने आम्ही महत्त्वाचे खर्च टिपून ठेवत होतो. नीताने आपल्या जमा खर्चाचे आकडे असलेला कागद दाखवत तत्परतेने उत्तर दिले. आमचे पैसे कोठे खर्च होतात? मित्रांनो, त्यांची यादी आपण सुद्धा पाहूया. तर जमामध्ये पा काय आहे? जमामध्ये आहे एकूण उत्पन्न जय आणि नीताचे ऐंशी हजार रुपये. खर्च कशा प्रकाराचा होतो महिन्याचा तो पहा आणि याचं मूल्यमापन तुम्ही या मुद्द्यांच्या आधारे स्वतःच्या खर्चाचं करू शकता. घरभाडे बारा हजार रुपये, वाणी सामान सात हजार रुपये, नोकर खर्च दोन हजार रुपये, गॅस वीज पाणी यासाठी पंधराशे रुपये, फोन मोबाईल इंटरनेट जवळपास अडीच हजार रुपये, वाहनाचा खर्च पेट्रोल वगैरे तीन हजार रुपये, करमणूक यामध्ये पुस्तके केबल चित्रपट जवळपास दोन हजार रुपये, मुलांचे शिक्षण आणि साहित्य दोन हजार रुपये, त्यानंतर एक हजार रुपये अधिक त्याच्यात म्हणजे तीन हजार रुपये, प्रवास प्रवासासाठी दोन हजार रुपये, कपडे लत्ते दोन हजार रुपये, जिम किंवा खेळ एक हजार रुपये, हॉटेलिंग दोन हजार रुपये, सण साजरे करणे किंवा भेटवस्तू देणे दोन हजार रुपये, अन्य खर्च तीन हजार रुपये, सर्व मिळून एकूण खर्च होतो पंचेचाळीस हजार रुपये, शिल्लक पस्तीस हजार रुपये. यामध्ये राखीव निधी तीन हजार रुपये, सामाजिक कार्याकरिता दोन हजार रुपये, गुंतवणुकीसाठी उपलब्ध रक्कम शेवटी तीस हजार रुपये. तर काही बाबतीत वार्षिक खर्चावरून महिन्यांची सरासरी इथे यांनी काढून दाखवलेली आहे. आता यात थोडेफार बदल हे होऊ शकतात. आमचे महिन्याचे एकूण उत्पन्न आणि खर्च किती आहे हे आम्ही कागदावर मांडल्यावर आपण दर महिना किती रक्कम गुंतवू शकतो ते आमच्या लक्षात आले. असा जमा खर्चाचा तपशील मांडल्यावर आम्हाला आमच्या अंदाजापेक्षा जास्त खर्च होतो आहे हे सुद्धा लक्षात आले. म्हणजे सर्व खर्च जाऊन तुमचे महिना अखेरीस साधारणपणे तीस हजार रुपये एवढे शिल्लक राहतात. अडीअडचणीलाही काही रक्कम लागते, त्याचीही तुम्ही सोय केलेली दिसते. पत्रक बारकाईने वाचून माला म्हणाली, त्याशिवाय चांगल्या कार्याकरता हातभार लावण्याकरताही तुम्ही रक्कम ठेवलेली आहे, त्याबद्दल अभिनंदन. आम्हीसुद्धा आता या पद्धतीने आमचे जमा खर्च आणि उद्दिष्ट पत्रक तयार करतो, राजेशने जाहीर केले. आम्ही किती बचत करायला पाहिजे? मालाने विचारले. ते तुमच्या उद्दिष्टांवर आणि जबाबदाऱ्यांवर अवलंबून आहे, पण ढोबळमानाने सांगायचे झाले तर उत्पन्नाचे चाळीस ते पन्नास टक्के रक्कम जीवनावश्यक गरजांवर, वीस ते तीस टक्के रक्कम करमणूक आणि चैन आणि वीस ते चाळीस टक्के रक्कम गुंतवणुकीकरता ठेवावी, जयने उत्तर दिले. ठीक आहे, लगेच एवढी बचत आम्हाला कदाचित जमणार नाही, पण आजपासूनच सुरुवात केली पाहिजे. निदान महत्त्वाचे खर्च लिहिले तर आपल्याला समजेल की आपण पैसे किती उधळतो ते. मालाने राजेशला जमिनीवर आणले. प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती, गरजा, अपेक्षा आणि आकांक्षा वेगळ्या वेगळ्या असतात, त्यामुळे प्रत्येकाचे नियोजनही वेगवेगळेच असते. हा प्लॅन करताना आम्हा दोघांना खूप खोलवर विचार करावा लागला, कारण आजपर्यंत आम्हीसुद्धा या गोष्टी गंभीरपणाने घेतल्या नव्हत्या. हे करताना आम्ही आमचे करिअर, आमच्यावर असलेली आमच्या कुटुंबियांची जबाबदारी अशा बऱ्याच गोष्टींविषयी विचार केला. आपल्याला आयुष्यात पुढे काय करायचे आहे व त्यासाठी किती पैसे लागतील हे ठरवणे सोपे नाही, पण यासाठी पुरेसा वेळ दिला व जरा खोलवर विचार केला तर हे जमू शकते, असा आमचा अनुभव आहे. तुम्ही पण हे जरूर करून बघा. भरपूर पैसे मिळवत असूनही अजून आम्हाला स्वतःचे घर घ्यायला जमले नाही. आता तर आमच्या मुलीच्या शिक्षणाचा प्रश्न उभा राहिला आहे, त्यामुळे आम्हाला आता बेफिकीर राहून चालणारच नाही. आम्हाला हे सर्व पटले आहेच. आम्ही थोडी शिस्त लावून घेतली म्हणजे जे कळले आहे ते वळले आहे असे पण होईल. राजेश आणि मालाने आश्वासन दिले. आता आपण परत कधी भेटायचे? अरे, पुढच्या आठवड्यात अवी काकाबरोबर आपल्याला त्यांच्या मित्रांच्या शेतावर जायचे आहे. तेथे ते गुंतवणुकीची काही सूत्रे सांगणार आहेत. तुम्ही पण या की आमच्याबरोबर. हो, तर आम्ही आता नक्कीच येणार, कारण आम्हाला आता गुंतवणुकीची शास्त्र शिकून घ्यायलाच पाहिजे. त्याशिवाय आमच्या मुलीचे शिक्षण होणार नाही. ठीक आहे, मग भेटूया आता पाटील फॉर्मवर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे लेखकांनी आपल्याला अत्यंत सोप्या भाषेत आणि गोष्टी रूपात ह्या मुद्द्यांना समजून सांगितले आहे. तर मित्रांनो, तुमची आर्थिक उद्दिष्टे ठरवणे हे आर्थिक यशाचे पहिले पाऊल आहे. अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्टांची स्पष्टता तुम्हाला तुमच्या पैशाचा योग्य उपयोग करण्यात मदत करते. खर्चाचे नियोजन, बचतीचे महत्त्व आणि गुंतवणुकीसाठी राखीव निधी तयार करणं ही तुमच्या भविष्याचा पाया मजबूत करण्याची पावलं आहेत. आर्थिक नियोजन ही एक फक्त प्रक्रिया नाही, तर तुम्हाला स्वप्नांपर्यंत पोहोचवणारी शक्ती आहे. त्यामुळे आजच तुमच्या आर्थिक उद्दिष्टांची यादी तयार करा, ती विभागा आणि नियोजन सुरू करा. लक्षात ठेवा, योग्य नियोजन आणि शिस्तबद्धता तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याकडे नेईल. तुमचा प्रत्येक प्रयत्न तुमचं यश नक्कीच घडवेल. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण गुंतवणुकीच्या विविध साधनांबद्दल चर्चा करू. तोपर्यंत तुमची आर्थिक उद्दिष्टे कशी ठरवाल हे शिका आणि तुमच्या आर्थिक प्रवासाला नवा आयाम द्या. मित्रांनो, आणि आमच्याशी जुळून राहा, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करावंच लागेल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, Share करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ Share करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.